रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, मुंबई, बेंगलोर तसेच दिल्ली येथील आझादपूर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, सोलापूर, मुंबई, बेंगलोर येथे कांदा भावाची आज परिस्थिती काय होती, तसेच दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे काय होती पाहूयात. तर मित्रांनो, सोलापूर येथे आज एकशे चाळीस कांदा गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट तीन हजार शंभर ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल गोळा साईज कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोठे साईज कांदे दोन हजार आठशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे दोन हजार सहाशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार चारशे दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकला आहे. तर सोलापूर येथे कांद्याचे बाजारभाव आज थोडेसे कमी झालेले आहेत. तर मुंबई येथे आज शंभर कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार रुपयापास तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मोठे साईज कांदे दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे दोन हजार सहाशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे दोन हजार सहाशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा दोन हजार दोनशे दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहे. तर मुंबई येथे कांद्याचे बाजारभाव आज थोडेसे कमी झालेले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल त्रेचाळीस हजार सहाशे तेवीस कांदा गोण्यांची आवक आली होती. फुलविक साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार चारशे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार तीनशे तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे तीन हजार ते तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मित्रांनो, बेंगलोर येथे कांद्याचे बाजारभाव आज थोडेसे कमी झालेले आहेत. तर दिल्ली येथील आझादपूर मंडी येथे आज त्र्याण्णव गाड्यांची आवक आली होती. आज काही लॉट तीन हजार चारशे ते तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेस्ट क्वालिटीचे कांदे तीन हजार दोनशे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गुड क्वालिटी कांदे दोन हजार आठशे तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल क्वालिटी कांदे दोन हजार पाचशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज दिल्लीतील आझादपूर मंडी येथे कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, दिल्लीतील आझादपूर मंडी येथे किलो मागे पन्नास पैसे ते एक रुपयाची सुधारणा आज बाजारभावामध्ये दिल्लीतील आझादपूर मंडी येथे झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.